दिवाळी म्हटलं की सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे चकली असतो, हो ना? तर सर्वांनाच फार फार तर चकली आणि चिवडा आवडतो. तर आज आपण फक्त डाळवं आणि तांदळाच्या पिठापासून इन्स्टंट चकली बनवतोय, तेही एकदम कुरकुरीत क्रिस्पी काटेरी चकली. अगदी वीस मिनिटात ही चकली बनवून तयार होते. तर कशी बनवायची हे आपण वाटीच्या अचूक प्रमाणासोबत ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि एवढी भन्नाट ही चकली तयार होते, तुम्हीसुद्धा येणाऱ्या दिवाळीमध्ये करू शकतात. पहिल्यांदाच कोणी बनवलं तरीसुद्धा सहज जमेल, अजिबात ही रेसिपी चुकणार नाही. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी डाळवे घेतले, तर याला कोण डाळवं म्हणतं, डाळं म्हणतं किंवा भाजलेली फुटाण्याची डाळ म्हणतात. तर याच वाटीने सर्व प्रमाण घेणार आहोत. सगळ्यात अगोदर हे डाळवे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेऊया. आता हे पीठ आपण बारीक करून घेतले, चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये जे जाडसर कण राहिलेले आहेत ते बाजूला करायला आपल्याला सोपं जाईल. तर सर्व हे पीठ आपण चाळून घेऊया. तर चाळणीच्या मदतीने हे पीठ असं आपण चाळून घेतलेलं आहे आणि हे पहा, अशा पद्धतीने याच्यामध्ये जे जाडसर कण राहिलेत ते आपण बाजूला काढलेले आहेत. आता डाळव्याचं पीठ तयार झालेलं आहे. तर त्याच वाटीने मोजून मी तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर मी इथे रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. सहज दुकानामध्ये तांदळाचं पीठ मिळतं किंवा तुम्ही घरी बनवू शकता, तांदूळ धुवून सुकवून नंतर दळून आणू शकतात. तर त्याच वाटीने तीन वाटी तांदळाचं पीठसुद्धा घ्यायचे. आता हे पीठसुद्धा आपण चाळून घ्यायचे. तुम्ही कोणतीही वाटी पेला सेट करून घ्या, त्याने सर्व मोजून मापून घेतलं तर अजिबात ही चकली बिघडणार नाही. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर मी इथे काय काय मसाले घेतले ते पाहूया. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि त्याच चमच्याने दीड चमचा लाल मिरची पावडर घेतली. मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तर पोहे खायच्या चमच्याने हे सर्व जिन्नस मोजून घेतलेत. दोन चमचे पांढरे तीळ टाकून घ्यायचेत आणि एक चमचा ओवा घेतलाय. ओवा हातावरती असा चोळून टाकायचा, तर ओवा आवर्जून चकलीमध्ये टाकायचा, खूप छान चकली लागते. ओव्याशिवाय चकलीला मजा नाही. तर ओवा चोळून टाकला, याचा स्वाद खूप छान लागतो. आता हे सर्व जिन्नस अगोदर आपण मिक्स करून घेऊया. आणि हो, याच्यामध्ये तुम्ही थोडंसं हिंगसुद्धा टाकू शकतात, पाव चमचा एवढं. तर मी हिंग टाकलेलं नाही आहे, तुम्ही टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर. आता हे सर्व जिन्नस हाताने अगोदर मिक्स करून घेऊया. ते सर्व मसाले मीठ सर्व पिठामध्ये चोळून घेऊया.
सर्व साहित्य मिक्स करून झाले. आता आपल्याला तेल घ्यायचे मोहनसाठी. तर इथे त्याच वाटीने मी पाव वाटी एवढं तेल घेतले. तर बरोबर एवढं तेल घ्यायचे आपल्याला. आता हे तेल कडकडीत गरम करून हे मोहन पिठामध्ये टाकून घेऊया. तर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि पिठात टाकायचे. तेल खूप गरम आहे त्यामुळे अगोदर आपण चमच्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि नंतर हाताने मिक्स करायचे. तर कडकडीत मोहन टाकल्यामुळे चकली अगदी मोकळी हलकी फुलकी होते आणि खुसखुशीत होण्यास मदत होते. तर अगोदर आपण चमच्याने मिक्स करून घेतले. आता आपण थोडंसं हे तेल थंड झालेले हाताने हे सर्व पिठाला लावून घेऊया तेल, म्हणजे याच्या कणाकणाला चांगलं चोळून घ्यायचे. तर सर्व चांगलं साहित्य एकजीव होईपर्यंत हे पीठ तेल मिक्स करून घेऊया. तर हे चांगलं एकजीव करून घेतले आणि याची नाशी मूठ व्हायला हवे तोपर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करायचे. जर मूठ बनत नसेल तर आणखीन एक दोन चमचे तेल कडकडीत गरम करून टाकू शकतात, पण आपण मोजून बरोबर घेतलेलं आहे त्यामुळे व्यवस्थित हे तेलाचं प्रमाण झाले आणि व्यवस्थित मूठ होतीये. पीठ मळण्यासाठी आपल्याला गरम पाणी लागणार आहे. तर थोडंसं कोमट असं पाणी करून घ्यायचे, खूप कडकडीत गरम नको, हाताला सहन होईल असं हे पाणी गरम करून घ्यायचे आणि पीठ मळायचे. तर मी इथे एक ग्लास भरून एवढं पाणी घेतले. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. पाण्याचं काही प्रमाण नाही आहे तरी पण मी एक ग्लास एवढं भरून घेतले. तुम्हाला पुढे सांगेन किती पाणी लागलेलं आहे. तर लागेल तसं पाणी टाकूया आणि हे पीठ मळून घेऊया. एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर हे मिश्रण खूप ओलसर होईल. आपल्याला पीठ घट्टसरच ठेवायचे. बऱ्याच वेळेस असं होतं की चकली तेलामध्ये विरघळते किंवा चकली बनवताना तुटते, तर इथे आपण पीठ व्यवस्थित मळलं ना तर अजिबात चकली तुटत नाही किंवा तेलामध्ये विरघळत नाही. त्यामुळे मोजमाप व्यवस्थित घ्यायचे, प्रमाण परफेक्ट झालं तर अजिबात चकली बिघडणार नाही. कोणीही सहज पहिल्यांदाच ही चकली बनवू शकेल. तर अशा पद्धतीने हे पीठ आपण मळून घेतलेले. तर हे पीठ घट्ट वाटत होतं म्हणून थोडंसं पाण्याचं आणखी शिंतोडे देऊन हे पीठ मी मळून घेतले. तर अशा पद्धतीने हे पीठ आपलं तयार झाले. तर हे पहा, असं हे लवचिक असायला हवं, म्हणजे आपली चकली तुटणार नाही. तर अशा पद्धतीने हे पीठ आपण मळून घेतलेले. तर याच्यावरती पाच ते सहा मिनिट आपण झाकण ठेवूया. तर हे पहा, असं हे पीठ घट्ट हवं आहे, खूप पातळ नको किंवा खूपच घट्ट नको. तर झाकून ठेवूया पाच ते सहा मिनिट. तोपर्यंत आपण साच्याला तेल लावून घेऊया आणि कढईमध्ये तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवूया. आपली चकली मस्त होणार आहे. तर बरोबर एक ग्लास एवढं मला पाणी लागलेलं आहे. आता आपण चकलीच्या प्लेटला तेल लावून घेऊया. तर इथे चकलीची प्लेट घ्यायची आणि त्याला थोडंसं तेल लावायचे, म्हणजे चकली व्यवस्थित बनवता येईल. आणि आपण साच्याला सुद्धा थोडं तेल लावून घेऊया.
तर हे पहा, चकलीची प्लेट बसवून घेतली आणि साच्यालासुद्धा अशा पद्धतीने थोडंसं तेल सोडून घेऊया. तोपर्यंत आपले पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता लगेच आपण चकली बनवायला घेऊया. तर जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, लगेच बनवलं तरी चालेल. आपण इन्स्टंट चकली बनवतोय त्यामुळे मुरत नाही ठेवलं तरी चालेल. जस्ट आपण तेल लावूस तोपर्यंत साच्याला हे पीठ मुरण्यासाठी ठेवलेलं आणि तेलसुद्धा कढईत गरम करायला ठेवायचे. आता यामधलं थोडंसं मिश्रण घेऊया पिठाचं. असं हातावरती लांबट गोल हे पीठ करून घ्यायचे आणि साच्यामध्ये भरून घेऊया. तर जेवढं मावेल तेवढं साच्यामध्ये हे पीठ दाबून भरायचे. मोकळी हवा ठेवायची नाही, म्हणजे चकली बनवताना चकली तुटणार नाही. खूप पोकळ जर भरलं हवा ठेवून तर चकली तुटते, त्यामुळे दाबून हे पीठ भरून घ्यायचे आणि साचा व्यवस्थित पॅक बंद करून घ्यायचे. आता लगेच आपण चकली बनवायला घेऊया. बाकीचं पीठ झाकून ठेवायचे म्हणजे ते कोरडं पडणार नाही. तर तुम्ही प्लेटवरती अशा पद्धतीने चकली बनवू शकतात किंवा मोठ्या ताटामध्ये भरपूर साऱ्या चकल्या एकदम बनवू शकतात किंवा प्लॅस्टिकच्या पेपरवरती सुद्धा बनवू शकतात. तर इथे तुम्हाला मी चकली बनवून दाखवते. हे पहा, किती छान काटेरी अशी चकली बनते आणि अजिबात तुटत नाही आहे. तर परफेक्ट आपलं मेजरमेंट झालेलं आहे आणि पीठसुद्धा चांगलं मळलं गेलेलं आहे. तर हे पहा, शेवटचं जे पिठाचं तोंड तोडून असं बंद करून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित ते चिटकवून घ्यायचे, तेलामध्ये तळताना सुटत नाही. आणखीन एक बनवून दाखवते. तर स्टार्टिंगला असं थोडंसं गोल आकार देऊन घ्यायचा आणि साचा गोल गोल फिरवत ही चकली बनवून घ्यायची. तर तुम्हाला किती मोठी लहान हवी आहे त्यानुसार ही चकली बनवून घ्यायची आहे. तर मीडियम आकाराच्या चार लेअरच्या इथे मी चकल्या या अशा बनवून घेतलेत. तर किती छान बनली आहे पहा. तर अशाच पद्धतीने बाकीच्यासुद्धा आपण चकल्या बनवून घेऊयात आणि काटेसुद्धा छान पडलेले आहेत. तर मी तुम्हाला दोन चकल्या बनवून दाखवलेत आणि बाकीच्यासुद्धा सेम अशाच पद्धतीने करून घेतलेत थोड्याशा. आता तळून घेऊया. तर तेल गरम करून घ्यायचे मीडियम गॅसवरती. थोडं मिश्रण टाकून पाहायचं तर पटकन ते वरती आलं आहे. तर तेल परफेक्ट तापलेलं आहे, गॅस मीडियमच ठेवायचा आणि अलगद हाताने ही चकली उचलून तेलामध्ये सोडून घ्यायची. तर दुसरीसुद्धा आपण ही चकली सोडून घेऊया. तर पुढे तुम्हाला मी झाऱ्याने सुद्धा चकली कशी सोडायची ते सुद्धा दाखवणार आहे. कोणाकोणाला खूप भीती वाटते तेलामध्ये पदार्थ टाकून तळण्याची, तर त्यांनी झाऱ्याने सुद्धा तळू शकतात.
तर चकली तेलामध्ये टाकली की लगेचच त्याला उलटपालट करायची नाही, थोड्या वेळ तशी सेट होऊ द्यायची, चांगली तळू द्यायची आहे आणि नंतरच पलटी करायची आहे. आणि चकली तळली की नाही हे कसं ओळखायचं ते सुद्धा पुढे सांगणार आहे. तर हे पहा, थोड्या वेळाने ही चकली चांगली एक साईडने तळलेली मग पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगली क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची. तर चकली जशी जशी तळली जाईल तशी तशी तळाशी ती जाऊन बसते, म्हणजे समजायचं की चकली आपली तळलेली आणि बुडबुडेसुद्धा कमी होतात. तर हे पहा, हळूहळू तेलाचे बबल्स कमी झालेत आणि चकली आपली तळाशी जाऊन बसते. तर याच्यावरून समजून जायचं की आपली परफेक्ट अशी चकली तळून झाली आहे. तर आता आपण काढून घेऊया. तर अलटीपलटी करून मस्त लालसर रंगावरती ही चकली आपण तळून घेतली आहे. एकदम भारी सुगंध घमघमाट घरामध्ये पसरलेला आहे चकलीचा. आणि आपण अजिबात भाजणी वगैरे काहीच केलेले नाही आहे, फक्त एक वाटी डाळव्यापासून आणि तांदळाच्या पिठापासून ही कुरकुरीत चकली बनवलेली आहे आणि एकदम भारी झालेली. तर तेल निथळून ही चकली काढून घेऊयात. तर हे पहा, आहे की नाही एकदम भारी, एकदम हलकी फुलकी ही चकली बनते. तर राहिलेल्या सुद्धा तेलामधल्या या चकल्या आपण काढून घेऊयात आणि बाकीच्या सुद्धा सेम अशाच पद्धतीने या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. तर झटपट आपण चकली तळून घेतली आहे, मस्त रंग आलाय, काटेसुद्धा छान पडलेले आहेत चकलीला. तर झाऱ्याने अशा पद्धतीने ही चकली सोडून घ्यायची, अलगद हाताने झाऱ्यावरती चकली घ्यायची आणि तेलामध्ये सोडून घ्यायची, म्हणजे हाताला पोळण्याची सुद्धा भीती राहत नाही. आता ही चकलीसुद्धा अलटीपलटी करून आपण तळून घेऊयात आणि बबल्स कमी होईपर्यंत ह्या चकल्या तळून घ्यायच्या. तर हे पहा, काय मस्त रंग आलाय आणि एकदम भन्नाट चकली झालेली. तर राहिलेले सुद्धा सर्व चकल्या आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तुम्हाला जर जास्त प्रमाणात या चकल्या बनवायच्या असतील तर जे प्रमाण सांगितलेलं आहे वाटीचं तेच डबल घ्यायचं सेम अशाच पद्धतीने. तर माझा थोडासा आवाज खराब आहे, म्हणजे मला अधूनमधून खोकला येतो, त्यामुळे बोलताना खूप वेळा मी थांबून थांबून या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर केला आहे. तर हे पहा, किती भन्नाट ही चकली बनलेली आहे. तर बाकीच्यासुद्धा अशाच तळून घेतलेत आणि चकली तळल्यानंतर चाळणीमध्ये ठेवायची, म्हणजे ती तशीच व्यवस्थित राहते. तर हे पहा, झटपट आपल्या इन्स्टंट चकल्या तयार झालेल्या आहेत. जास्त काहीही साहित्यसुद्धा लागत नाही, घरात असणाऱ्या साहित्यामध्ये आपण या चकल्या बनवू शकतो. फक्त आपल्याला डाळवं लागणार आहे. तर आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी. तुम्हीसुद्धा येणाऱ्या दिवाळीमध्ये ही चकली नक्की करून पहा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. याच्या अगोदर आपण दिवाळीच्या फराळाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, शेव, अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी, गुलाबजाम. तर तुम्हीसुद्धा त्या रेसिपी Activepooja सर्च करून पाहू शकतात. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.